नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि मैत्रिणींनो, आता संध्याकाळचे वाजलेत 8. तर मी घागऱ्यावरचे ब्लाऊज कटिंग केले, तर पण मला व्हिडिओ शूट नाही करता आला. तर जसं मी अगोदर तुम्हाला अस्तर फॉलचं दाखवलं होतं की अस्तर फॉल वेगवेगळ्या कलरचे आलेत, तर मी गेले त्यांच्याकडं, त्यांना कॉल केला, त्यांना म्हणलं मला बदलून द्या, मला माहित नाही, कारण त्यांच्याकडूनच नेहमी मी अस्तर फॉल आणते, नाही तर म्हणलं मी दुकान चेंज करीन, मी दुसरीकडे जाईल. तर बोलले ठीक आहे ये आणि चेंज करून घेऊन जा. तर मी गेले होते, गेल्यानंतर त्यांच्या मिसेस होत्या, तर त्या म्हणल्या चेंज करून मिळणार नाहीत. म्हणलं तुमचे मिस्टर मला बोललेत की मी चेंज करून देणार म्हणून, तर मग म्हणलं त्यांना फोन लावा तुम्ही. तर म्हणल्या बरं ठीक आहे, देते चेंज करून. तर म्हणलं असं करू नका, त्यांना बोलले मी. आणि अस्तर मी चेंज करून आणले, फॉल चेंज करून आणले, धागे चेंज करून आणले. तर आत्ताच बघा मी हे बघा, आता मी हे दोन्ही अस्तर कटिंग केले, तर म्हणजे घागऱ्यावरचे ब्लाऊज आहेत ते दोन्ही कटिंग केलेत. हे बघा, हा एक घागरा आणि हा एक घागरा, आणि मी परफेक्ट मॅचिंग अस्तर घेऊन आलेली आहे. आणि एक अस्तर आहे ते त्यांनी नाही बदलून दिलं, तर ते तुम्हाला मी दाखवलं होतं ह्या ब्लाऊजवरचं. आणि हा अस्तर तर हा त्यांच्याकडे नव्हता, त्यांनी दुसऱ्या दुकानातून आणून दिला होता. तर त्या म्हणल्या आता ठीक आहे, हे तरी राहू दे ताई, हे नाही बदलून देत. तर म्हणलं ठीक आहे, आता एवढं एक जाऊ दे, पडू दे एवढं अंगावरती, ठीक आहे. तर हे नाही बदलून दिलं, बाकीचं सगळं बदलून दिलं. तर मला म्हणल्या की इथून पुढे तुम्ही स्वतः येत जा आणि स्वतः घेऊन जात जा, म्हणजे तुम्हाला पण टेन्शन नको आणि आम्हाला पण टेन्शन नको. तर माझं असं म्हणणं होतं की कोणाला जरी लावलं तरी परफेक्ट मॅचिंग द्यायला पाहिजे. आता समजा काही जणी खेड्यामध्ये राहतात, मग त्यांचे मिस्टर जातात शहर ठिकाणी अस्तर आणायला, म्हणजे गावामध्ये मिळत नाही, दुसरीकडे मिळतं, तर कोणाकडे तरी पाठवतो ना आपण, म्हणतो ना घेऊ तुम्ही चाललात तर घेऊन या. आता तिकडे तर शक्य नसतं लेडीजला जाणं. तर म्हणलं चला आता जाताय, मुलाला म्हणलं जाता, तर गेला होता. तर असं झालं आणि असं होऊ नये म्हणून मी व्हिडिओ बनवते. तर आता मी अस्तर चेंज करून आणलेत. मला एका ताईने कमेंट पण केली होती, जो आधीचा व्हिडिओ टाकला की अस्तर फॉल बघा मॅचिंग दिले नाही तर त्याच्यामध्ये एका ताईने कमेंट केली की तुमचे कायमचे कस्टमर आहेत तुम्ही त्यांचे, आणि तुम्ही त्यांच्याकडून कायम ब्लाऊज अस्तर वगैरे आणतात, तर तुम्हाला त्यांनी चेंज करून द्यायला पाहिजे. तर बरोबर आहे ताई, तुमची कमेंट येण्याच्या आधीच मी गेले होते आणि चेंज करून घेण्यासाठी मी त्यांना कॉल पण केला, रिक्वेस्ट केली. पण त्यांचं असं म्हणणं असतं की मग एक जणांनी चेंज करून मागितलं की सगळेच चेंज करून मागतात, मग बाकीचे कस्टमर पण आम्हाला ओरडतात, त्यांच्या समोर आम्हाला चेंज करून, म्हणजे काय होतं दुकानामध्ये गर्दी असते, कस्टमर असतात आणि आपण जातो चेंज करायला. तर माझं असं म्हणणं आहे की ती वेळच यायला नको, तुमचे कस्टमर पण नाराज व्हायला नको आणि दुसऱ्या कस्टमरला पण चेंज करण्याची वेळ यायला नको, असं माझं म्हणणं. कारण आपण पण समोरच्याकडून पैसे घेतो आणि आपण पण त्यांना ज्यांच्याकडून आपण माल घेतो त्यांना पैसे देतो, आणि ज्या कस्टमरचे आपण ब्लाऊज शिवतो तर ते पण आपल्याला पैसे देतात, कोणी काही फुकट कोणाला काही देत नाही. तर माझं हेच म्हणणं होतं की अस्तर फॉल असू द्या, कोणती वस्तू असू द्या किंवा कोणती बी वस्तू असू द्या, तर असं नाही करायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं होतं, बाकी काही नाही. तर तुम्ही सगळे मनापासून व्हिडिओ बघतात, लाईक कमेंट करतात, चांगल्या चांगल्या कमेंट करतात, तर त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आपले 34,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर लवकरच तुम्ही अजून सपोर्ट करावा आणि तुमच्या ताईला पुढे घेऊन जावा अशी अपेक्षा आहे. तर दुसरी एक साडी ब्लाऊज होती, तर पार्टीवेअर साडी ब्लाऊजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो लवकरच तुमच्यासोबत शेअर करीन, म्हणजे शिवलेला दाखवणार आहे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये. तर तो ब्लाऊज शिवून कसा झालाय, तर त्याला पण आज तर मी चेंज करून आणलं आणि तो मला द्यायचा होता म्हणून तो ब्लाऊज मी दिलाय, त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला दाखवता नाही येणार साडी ब्लाऊज. तो व्हिडिओ बघितल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल. आणि हे बघा, ही साडी, याच्यावरचा ब्लाऊज कटिंग केलाय, हे बघा आपण कटिंग करून ठेवलाय. तर हा राहिला स्टिचिंग करायचा. आणि हे घागरेवरचे ब्लाऊज येतं, हे दोन्ही घागरे, तर याच्यावरचे ब्लाऊज येतं, हे कटिंग करून ठेवले. तर आता हे आज मला नाईट करायला लागल, तेव्हा ते दोन ब्लाऊज होतील, कारण ते मला खरं तर आजच द्यायचे होते पण शक्य नाही झालं, तर जमलं नाही, कारण सारखं कोण ना कोण येत राहतं किंवा आपले काही कामं असतात, तर असं होतं जराशी लेट मागं पुढे होतं, पण घेतात सगळे समजून, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आता मी तुम्हाला नितीनला दाखवते, कारण नितीनचा मूड जरा खराब आहे, त्याच्या मूडवर असतं सगळं. मूड चांगला असला की मग तो म्हणतो मम्मी हा चला आपण रील्स बनवू, आणि मूड खराब असला की तो रील्स वगैरे काही बनवत नाही. तर हे बघा, इकडे पण हे साड्या ब्लाऊज ठेवलेत मी, याचे ड्रेस शिवायचे, तर ही साडी आहे, याचे ड्रेस शिवायचे, तर याला पण मॅचिंग अस्तर आणलंय. तर आता बघा तुम्हाला मी दाखवते साडी तसाच मॅचिंग अस्तर, तर हे मी स्वतः चॉईस करून आणले. तर आता स्वयंपाक पण बनवायचा, ब्लाऊज कटिंग करून झाले तर, आणि म्हणलं चला आता आधी स्वयंपाक करून घ्यावा. तर माझे रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला आता बघायला मिळतील, कारण मी आता ज्या बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आहेत की ताई तुमचं डेली रुटीन दाखवत जा, तर मी प्रयत्न करणार आहे तुम्हाला डेली रुटीन दाखवण्याचं, की मी किती वाजता उठते, काय करते, कसं करते, कितीला झोपते. तर कोणाकोणाला आवडन डेली रुटीन बघायला त्यांनी मला कमेंट करून सांगा, तरच मी व्हिडिओ बनवणार, नाही आवडलं तर नाही बनवणार, तुमच्या आवडीच्याच गोष्टी करणार. तर सांगा मला कोणाकोणाला बघायला आवडेल डेली रुटीन. आणि इकडे बघा कशी मस्ती चालली आता, इकडे बघा, हे बघा साहेब बघा कसा आयडिया करतोय, हे का मग काय तुला काय मस्करी वाटली का?
व्हिडिओ चालू आहे का?
खरंच व्हिडिओ चालू आहे.
ए शांत बस.
<laughs> बघा आता म्हणतो शांत बसा शांत बसा. तर हा खूप मस्ती करतो, तर याला जरा समजून सांगा, हा जेवत नाही, खूप टेन्शन घेतो आणि आता व्हिडिओ वगैरे अजिबात बनवत नाही, त्याचा मूड असला तरच बनवतो.
आणि ते
तर तुम्ही याला आहे ना समजून सांगा, म्हणजे कसं माहितीये का, तुमचं ऐकतो. बऱ्याच ताईंनी पाठीमागं समजून सांगितलं तरी ते रील्स बनवत जा, टेन्शन घेत नको जात जाऊ, सगळं चांगलं होणार आहे. तर मग लय उत्साह येतो त्याला. तर तसे तुम्ही त्याला कमेंट करा, म्हणजे मग त्याला उत्साह येईल. आणि इकडे काय चाललंय खिकी
येडे बघा, येडे आमचे हात करते बघा.
कसं करतोय कशी करते?
मी कुठं काय करते रे?
लगेच मूड ऑफ झाला बघा. मुलशी काय बोलले नाही लागत.
नाही रे बाबा.
बघा बघा, हसूच गेलं तिथे. बळजबरी करते बघा. ए हा, ए. अशीच करते.
हा हा, मुद्दाम असं.
त्यामुळे आम्ही हॉस्टेलला ठेवली होती, आणली नाही. अशीच करते ते. मॅडम बी तशीच म्हणली, लय हुशारी म्हणली.
काय म्हण? हा.
नुसती मध्ये करते म्हणते, मनच लागत नाही.
आता पकड ना जरा मोबाईल. कसं माहिती का, तुला जसं धरता येतो तसं मला.
हॉस्टेलमध्ये म्हणते माझं मन लागत नाही.
काय प्रॉब्लेम आहे माहितीये का?
तिथे बघा किती मन लागत आहे.
नाही मैत्रिणींनो, नितीनची हाईट आहे, हात लांब येत, तर मोबाईल धरल्यानंतर जरा असं भारी वाटतं आहे की नाही?
नाही.
Right right. आणि मी तर 8 दिवसेंदिवस जाडीच होत चालले.
आणि हे बघ, मी पण आता जाडी जाडी व्हायला लागली. माझे पण गाल मोठे आले.
हा, लगेच आलं लगेच.
तर हिला काजू, खोबरं, बदाम सगळं चालू केलं, आता जाडी जाडी व्हायला लागली.
हॉस्टेलला होते तेव्हा जरा तब्येत खराब होती ना.
बरोबर. तिथं फी कमी होती ना.
आता जरा
हा, लगेच 8 दिवसामध्ये तिची तब्येत सुधारली.
आता मम्मीकडे आले तर जरा बरी झाली.
हो हो.
हो.
आणि तिकडे बघा, ते साहेब आमचे बघा काय करतात.
ते कधी पण गोळ्याच मारत असतात दुसऱ्याला.
धड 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 चालूच असते त्यांचं.
तर काय करणार, रिकामा बसल्यापेक्षा चला बाबा काहीतरी टाइमपास. आमच्या घरात टीव्ही नाहीये, सगळ्यात मेन पॉइंट. जर टीव्ही असती तर मुलांनी पिक्चर वगैरे बघितला असता, काहीतरी टाइमपास झाला असता. पण आमच्या घरात टीव्ही नाहीये. आम्ही जुन्या काळातले लोक आहेत. मी तेव्हा असे लहान होते आणि आम्ही कोणातरी दारात टीव्ही बघायला जायचो.
लाजू नको बाई, बरोबर.
तर तुम्ही कोणी कोणी म्हणजे कोण कोणाला पहिले जुने दिवस आठवतात ते त्यांनी सांगा की पहिले कसं नाही का कोणाच्या तरी इथं जायचं टीव्ही बघायला, मग त्यांच्या दारात बसायचं, ते त्यांचे काम करणार, ते जेवणार आणि आपण त्यांच्या दारात टीव्ही बघायला बसणार.
हम्म.
आणि मग जाहिरात लागली तरी पण बसायचो, <laughs> इंग्लिश बातम्या लागल्या तरी बसायचो.
कशी बाटली सांग खेळते बघा.
मग आता काय करणार, टाइमपासच नाही काय ना.
तर आपला जमाना कसा होता बघा.
भांडी कुठे खेळा.
भांडे कुंडे पण खेळू.
<laughs> लहान आहे काही, भांडी कोणते खेळ म्हणती.
मी माझ्या मम्मी पप्पासाठी लहानच आहे.
पण तुमचं
माझा फक्त अभ्यास तो अभ्यास असायचा.
अरे, त्या टायमाला असं होतं की आमच्या हातात
कोण काय बोलतोय तेच ही काय म्हणते, तो काय म्हणतोय.
बोल बोल बोल.
तू हो करतोय, हे हो.
बोल ना. बोल बोल ना दाद्या.
क्या बोलू मैं, सुन सुना आते क्या कंडाला, घूमेंगे
तुझा आधी काय कंटाळा आला.
क्या करू आके मैं खंडाला,
घूमेंगे, नाचेंगे, ऐश करेंगे और क्या.
और क्या.
उसके लिए पैसा चाहिए बाबा.
ए.